शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार, मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, आज आहे श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आणि आज आम्ही दर्शनासाठी आलो आहोत महादेवाच्या मंदिरामध्ये. साडेसहा वाजता ऑफिसची सुट्टी झाली आणि माझी मुलं मला घ्यायला आली होती. हा छोटा मुलगा आहे आणि त्याच्यासोबत दुसरा एक जो आहे तो माझा मोठा मुलगा आहे. तर दोघं मला घ्यायला आली होती. मग आम्ही इथं मंदिरामध्ये आलो. पहिल्यांदाच मी या मंदिरामध्ये आले होते. जवळपास महादेवाचं मंदिर कुठं माहीत नव्हतं. शोधत शोधत या मंदिरामध्ये आलो. तिथं मंदिराच्या बाहेर ह्या काकू बसल्या होत्या फुलं पा बेलाची पानं फळं वगैरे घेऊन. तर त्यांच्याकडून हे फुलं पानं वगैरे घेतली आणि आता मंदिरामध्ये प्रवेश केला. घराच्या आसपास महादेवाचं मंदिर नसल्यामुळं प्रत्येक सोमवारी म्हणजे श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी घरीच देवाची सेवा केली. पण आता शेवटचा सोमवारी म्हणून म्हटलं चला मुलांना घेऊन दर्शनासाठी जावं महादेवांच्या. आणि त्यात आमचे कुलदैवत जे आहे ते महादेव आहेत, त्यामुळे म्हटलं आजच्या सोमवारी तर जायलाच पाहिजे. तर बघा, आता आपण नंदी महाराजांचं दर्शन घेऊयात. थोडंसं पावसाचं वातावरण होतं म्हणून आमच्या बघा छोट्यानी इथं रेनकोट घातलेलं आहे. तर आता नंदी महाराजांचं दर्शन घेतलं, तिथं कासवसुद्धा आहे. दर्शन घेऊन आता आपण महादेवाचं दर्शन घ्यायला जाऊयात आतमध्ये. गाभारा खूप मोठा आहे आतमध्ये, म्हणजे बऱ्याच जणांना दर्शन एका वेळेस घेता येऊ शकतं आणि जास्त गर्दी पण नव्हती ह्या मंदिरामध्ये. खूप छान दर्शन झालं. ऑफिसमधून डायरेक्ट मंदिरामध्ये आलो, त्यामुळं पूजेची थाळी वगैरे म्हणजे व्यवस्थित काही सामग्री आणता आली नाही सोबत. फक्त फुलं पानं वगैरे आणि पाणी घेतलं होतं सोबत महादेवाच्या पिंडीवर वाहण्यासाठी. तर देवाला तुमच्याकडून काही नको असतं. तुम्ही साधं फूल घेऊन गेले किंवा नाही घेऊन गेले, फक्त दोन हात जोडले तरी देवाला ते पुरेसं असतं. आणि बघा, त्यातल्या त्यात आपले महादेव जे आहेत ते खूपच भोळे आहेत. त्यांना तुम्ही काहीही अर्पण करा, त्यांना ते काहीही चालतं. अगदी धोत्र्याचं काटेरी फूल, इतर देवतांना बघा तुम्ही सुगंधी फुलं, गुलाब वगैरे, कमळ अशी फुलं आवडतात, पण आपल्या महादेवांना साधं काट्याचं धोत्र्याचं फूल आवडतं. त्यांना फक्त बेलाचं पान आवडतं. तुम्ही अगदी भक्तिभावाने काहीही त्यांना अर्पण करू शकता, त्याचा ते स्वीकार करतात. असे आपले भोळे महादेव आहेत. इथे बघा बऱ्याच लोकांनी पंचामृत, मध वगैरे बरंच काही काही आणलं होतं अभिषेक करण्यासाठी. आज श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आणि त्यातल्या त्यात आज अमावस्या आहे, म्हणजे सोमवती अमावस्या. तर आजच्या तिथीला खूपच जास्त महत्त्व आहे. आपल्याकडे पंचामृत, दूध वगैरे अवेलेबल नसेल, फक्त पाणी जरी असेल आणि पाण्याने जरी आपण महादेवांचा अभिषेक केला तरी तोही त्यांना खूप आवडतो, त्यांना तो सर्वात जास्त प्रिय असतो. तर बघा, आता आमचं दर्शन झालं आहे महादेवाच्या मंदिरात. ही महादेवांचीच मूर्ती होती, नटराज स्वरूपातली होती बहुतेक ही, आणि ही गणपतीची सुद्धा मूर्ती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.